नमस्कार मित्रमैत्रिणींनो,
नमस्कार.
कला कंठ या आपल्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल यासाठी आम्ही आपल्यासाठी साहित्याचा अनमोल खजिना घेऊन आलो आहोत. रसिक हो, मैत्री दिवस आपण आत्ताच खूप जोशात सगळ्यांनी साजरा केला. तर आजपासून आपल्यात जे नातं गुंफलं जाणार आहे तर ती वीण अशीच दिवसेंदिवस घट्ट होत जाऊ दे. तर अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की हे आपलं नातं अधिकाधिक रुजू दे, त्याची बीजं अधिकाधिक रुजू देत आणि त्यातून आपुलकीचा एक फुलोरा तयार होऊ देत असं मला वाटतं. तर आज आम्ही आपल्यासाठी नातं हा विषय घेऊन आलो आहोत. तर आई
इथे मला वाटतंय की सांगायला पाहिजे की आमच्या दोघींचं नातं काय आहे, तर मी नैनिषाची सासू आहे, ती माझी सून आहे.
<laughs> तर आज आपण नातं हे विषय नातं हा विषय घेतलाय. तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की तुमच्याकडे जे काही साहित्याचा भंडारा आहे त्याच्यामध्ये नातं या विषयावर जे काही साहित्य आपल्याकडे आहे तर ते आपण रसिकांपर्यंत पोहोचवावं. माझेही कान खूप आतुर झालेत तुमचं साहित्य ऐकायला. आणि आपल्या हां
मला वाटतं की इंदिरा संत यांची एक तरल कविता आहे, उत्कट कविता आहे मैत्री या नात्यावरती. आणि मैत्री या नात्यावरती त्या म्हणतायत की त्यांना मैत्री कशी वाटते, तर दीपवा. तर दीपवाचा अर्थ काय, की आभाळ भरून आलंय आणि मध्येच ते आभाळातनं एक प्रकाशाचा किरण बाहेर येतो, तो म्हणजे दीपवा. तर अशी मैत्री असावी असं त्यांना वाटतंय. तर बघूया त्यांची दीपवा कविता.
नक्कीच नक्कीच.
दीपवा. गच्च भरून आलेल्या आभाळातील ढग मधूनच जरा बाजूला सरून दीपवा सांडावा ना, तसं तसं तुझं येणं. खिडक्या कौलारातून शिंतडणाऱ्या बाहेरील झिम्म पावसाच्या तुषारांचे सुखद शहारे, तसं तुझं असणं. आणि गारठलेल्या हवेत शाली पांघरून घ्याव्यात ना, तसं अगदी आपलं बोलणं, जिव्हाळ्याचं, सुखदुःखाचं, अडीअडचणींचं, कसल्या कसल्या बेतांचं आणि थट्टेच्या खळाळांचं, नेहमीच्या दुखण्यांचं आणि आणि मृत्यूचंही. ऊन पावसाच्या या आरसपानी उत्साहातून माझ्या मनात धरलेली एक संततधार. तू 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 कोण आहेस? भाऊ, मित्र की तो पंढरीचा सखा सावळा? भाऊ असशील ना तर निघताना एक मुलायम घडी मांडीवर ठेवशील. मित्र मित्र असशील ना तर आभाळलेल्या डोळ्यातील येतो येतो त्या हाताचा ठसा डाव्या खांद्यावर उठवशील. आणि पंढरीचा सावळा असशील तर तर निघताना तू हातावर ठेवलेलं तुळशीचं पान माझ्या घराघरात उजळेल.
पण पण मला जेव्हा हे उमजून येईल ना, तोवर तोवर तू गेलेला असशील आणि आभाळ भक्क झालेलं असेल. हे तर फारच सुटपुट लावणारं, फारच सुटपुट लावणारं.
वाह! वाह! क्या बात है! खरंच किती अ, आपल्याला पण उत्सुकता तयार झाली ना, की कोण असेल हा सखा, कोण असेल ती सखी?
कोण?
तर अनेक उपमा देऊन की भाऊ आहेस का? तू विठ्ठल माझा मित्र आहेस का? तर किती सुंदर रंगवली आहे कविता. फार छान. अजून काय अ, आम्हाला आस्वाद घेऊ शकतो आम्ही?
अगं अरुणा ढेरे आहेत ना, त्यांनी सुद्धा त्यांना भेटलेला मित्र, त्याचं नातं सांगितलंय फार वेगळ्या प्रकारे.
वाह!
म्हणजे किती शेड्स दिसतात आपल्याला काव्यातनं मैत्रीच्या नात्याच्या.
बरोबर.
त्या म्हणतायत, माझ्या मित्रा, ऐक ना, ऐक ना, मला दिसतंय नुसतं चमकतं अपरंपार आभाळ. अलीकडे ना दाट काळ्या रात्रीची शांत झुळझुळ, बासरीच्या एखाद्या माधवी स्वरासारखा तीव्र मधुर तिथल्या वाऱ्याचा वावर, आणि मुक्त असण्याची त्यात एक मंद पण निश्चित ग्वाही. कितीदा कितीदा पाहिलं मी हे स्वप्न, अगदी झोपेत आणि जागेपणी पण. आज तुला ते सांगावंसं वाटलं. का वाटलं कळत नाही. पण थांब, घाई करू नकोस. अर्धे फुललेले बोलणे असे अर्धे खुडू नाही. हे ऐकताना हसशील ना तर मर्द असशील, स्वप्न धरायला धावशील माझ्यासाठी तर प्रेमिक असशील. समजशील जर शब्दांच्या मधल्या अंधारात धपापतंय माझं काळीज, तर मग तर मग तू कोण असशील? स्वप्नच होशील तर परमेश्वर असशील, स्वप्नच असशील तर परमेश्वर असशील, हाती देशील तर पती असशील, आणि जर चालशील माझ्या सोबत त्या उजळ हसऱ्या स्वप्नाकडे, समजून हेही की ते हाती येईल न येईल, पण अपरिहार्य माझी ओढ, माझे कोसळणे, माझे धापत धावणे आणि माझा विश्वास की माझं मलाच लढता येईल, तर मग तर मग तू कोण असशील? तू कोण असशील? मित्र असशील, मित्र असशील माझ्या मित्रा, तू मित्र असशील. छान आहे ना?
वाह, वाह! किती सुंदर, फारच छान.
<chuckles>
अ, हे दोन्ही कविता ऐकताना माझ्या मनामध्ये कुसुमाग्रजांची अ, कविता एकदम पडसाद उम- उमटवून गेली की या दोघी जणी नातं शोधू पाहतायत की कोण माझा मित्र असेल, कोण माझा सखा, त्यांच्या कल्पना रंगवतायत आणि त्यातून त्यांना निखळ आनंद मिळतोय.
बर. बरं. खरंय. हम्म.
तर कुसुमाग्रजांचं असं म्हणणं आहे की तुम्ही ना कुठल्या नात्याला नाव देऊच नका, ते नात्याला कुठलं नाव शोधण्याचा प्रयत्नच करू नका. तर ते नातं नाव नाव नसलेलं नातंही ते असंच फुलू द्या, त्याच्यातही एक वेगळी गंमत आहे.
किती छान आहे हे. बरोबर. खरंय.
तर अ, मला ती कविता त्यांची आठवते, नात्याचं नाव आपुल्या तर <chuckles> तर मी
हम्म. वा वा वा, सुंदर सुंदर. मला वाटतं ती नटसम्राटमध्ये घेतली आहे.
नटसम्राटमध्ये ती अ, चित्रपटामध्ये ती अ, अ, घेतलं गेलेलं आहे ते गीत आणि अजित परबांनी त्यांना फार सुंदर संगीत दिलं आहे.
चित्रपटात. वा वा वा.
तर अ, मी दोन ओळी हां, गाऊ इच्छिते तर.
तुला हां, तेच तू म्हटलंस तर मला खूप आवडेल, सगळ्या रसिकांनाही आवडेल जरूर.
<chuckles> नक्कीच, नक्कीच. नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही, नात्यास नाव आपुल्या.
वा वा वा, छान.
नाताल राग यांच्या बंधात
वा.
बांधलेला, नाताल राग यांच्या बंधात बांधलेला, बंधात बांधलेला, स्वरमेघ मंजुळाचा, स्वरमेघ मंजुळाचा, बरसे दिशात काही, साऱ्याच
हा हा. हम्म.
चांदण्यांची जगतास जाण नाही, नात्यास नाव आपुल्या. गावातल्या दिव्यांना पथ तो कसा पुसावा, गावातल्या दिव्यांना पथ तो कसा पुसावा, मंजिल की जयाची तारांगणात राही, नात्यास नाव आपुल्या देऊ नकाच काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही, नात्यास नाव आपुल्या.
वाह! सुंदर.
किती सुंदर कविता आहे ना खरंच.
तो स्वरमेघ बरसला तुझ्या आवाजातून.
<laughs>
कुसुमाग्रजांचे शब्द आणि संगीतही अजित परबांचं फार सुंदर.
नक्कीच, नक्कीच. तर आज खूपच अनमोल ठेवा.
वाह!
मलाही खूप छान कविता इंदिरा संत आणि अरुणा ढेरे यांच्या <laughs> ऐकायला मिळाल्या, त्यांच्या छान रसास्वाद घेता आला.
आणि तुझ्या गाण्याने बहार आली. हो. खरंय.
तर मला वाटतं ह्या गाण्यानेच आज आपल्या कार्यक्रमात आपण सांगता करूया आणि आपल्या मित्रवर्गाची रजा घेऊया. रसिक हो, चांगलं वाचत राहा, चांगलं ऐकत राहा, सुस्थ राहा, मस्त राहा आणि असाच दुसरा भाग आम्ही घेऊन येतोय आपल्यासमोर लवकरच. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.